हॅलो
अर्जुनची आई, मी बोलून राहिली समोता.
बोल बोल समोता बाई बोल, कशी आहे तब्येत?
तब्येत चांगली आहे, तुमची सांगा.
मायवाली बी चांगली आहे तब्येत.
आणि मी काय म्हणतो का बाई, बा अर्जुनची आई, मैसून आली आहे तिथं रावाले, मैसून पोरग तिथंच रावाले आले आहे भाड्यानं.
हो माहित आहे मले, काल घरी आले होते ना, दोघही जण आले होते घरी. हो चहा नाश्ता केला आणि गेले. रातच्यानं आले होते, 9:30 वाजता आले होते रातच्यानं, दोघंही आले होते.
असं असं हो, आता जवळच आहे म्हणते ना तिथून तुझं घर, त्याची रूम त्याची खोली तुझं घर जवळच आहे म्हणते.
हो जवळच आहे, 5-6 घरं सोडले का त्याची खोली, माय घर. तर आले होते, बसले 1 घंटा बसले साजरे, चहा नाश्ता केला आणि गेले मग.
असं मी म्हटलीच होती राकेशले जात जाय म्हटलं हा काकूच्या घरी, हा तर म्हणून मग आला असन. तर बाई तुम्ही बी लक्ष ठेवत जा जरासं त्याच्यावर. ते मैसून बी नवाडी नवाडीच आहे तिथं शहरामध्ये, तर लक्ष ठेवत जा त्याच्यावर दोघावर.
तुम्ही फिकर नको करा समोताबाई, आम्ही लक्ष ठेवतो, मी ठेवतो, मी साजरं लक्ष ठेवतो मी. तशी माई सून बी चांगली मन मिळव आहे. आता त्याची तर चांगली मैत्रीच झाली बापा दोघे जणीची, लय वाडकोरी गोष्टी केल्या दोघीनं.
असं असं हो, चांगलं राहा म्हणा मस्त दोघ्या दोघ्या, कुठं जायचं असलं तर दोघ्या दोघ्या मस्त.
हो राहते राहते दोघ्या राहते मस्त, तुम्ही फिकरच नको करा. हो आम्ही इथं.
हो तेच म्हणलं जरासं लक्ष ठेवा.
हो ठेवतो ना, ठेवतो लक्ष गिक्ष ठेवतो.
बरं चला ठेवतो मग फोन.
ठेवा ठेवा ठेवा. आत्या बाई कोण होय, कोणाचा फोन होता?
काही नाही ललिता, ते अर्जुनची माय, तिचा फोन, तिले मीच केलती फोन. आता काजल राकेश गेले का नाही तिथं राहाले, तर जवळ जवळच आहे म्हणते त्याचं घर न त्याचं खोली, तर म्हणून मी सांगली त्या अर्जुनच्या माईले लक्ष ठेव बा तिच्या तिथं.
काय आत्या बाई लक्ष ठेवायला लावता? काजल आणि राकेश बापूजी हे दोघंच तर पुरा यवतमाळावर लक्ष ठेवतील आणि त्याच्यावर काय लक्ष ठेवायला लावता त्याले?
काहीतरी बोलत राहतं. आता ते नवाडी नवाडी आहे ना ते तिथं काजल, तिनं पाहिलं का तिथचं, तर म्हणून सांगली.
नवाडी आहे ते बरोबर समजते तिले सगळं. इथं बी नवाडी होती, नवीन नवीन होती तरी तिले सगळं समजलं. मला तेवढं नाही समजलं, तेवढं बिंदू ताईले नाही समजलं, तेवढं तिले समजलं. उगी मुगी राहून बरोबर तिनं तिचा काटा काढला, तिनं बरोबर घेऊन गेली राकेश बापूजीले उगी मुगी राहून. आम्ही बोल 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 करतो पण साध्या मनानं राहतो.
आता तिनं काय केलं व, काय केलं तिनं? आता त्याले येवाले जावाले उशीर होत होता म्हणून मॅच तर पाठवलं.
तो तर तुमचा बहाणा झाला आत्याबाई, तुम्ही नाही पाठवलं, त्याची पहिलीच प्लॅनिंग बनली होती म्हणून तर तो बरोबर उशिरा ये बापूजी, तुम्हाला काय माहित आहे?
काही नाही, तसं काही नाही व, काय तू बी काही बोलत.
मग आता एवढी नागपंचमी गेली, नागपंचमीच्या सणाला येवाले नाही पाहिजे होतं त्यानं दोघांना घरी आले काय? पहिला आयला सण होता ना काजलचा लग्न झाल्यावरचा, आणि मग तिथं ते त्याचं घर होय काय? ते खोलीच होय, तिथं राहाव काय? सणावाराला तर आपल्या घरी येवाव का नाही? हेच त्याचं घर होय ना, ठेवाय का त्याचं घर? आले काय? नाही आले ना? काऊन नाही आले? त्याला इथं राहतच नव्हतं ना म्हणून.
हो बरोबर आहे, तू येवाले पाहिजे होतं पण टाइम नसन भेटला त्याले राकेशले, म्हणून नाही आले असन. आता राखीले येतील ना?
राखीले येईल, तिकडे जाईन ते राखीले. तो नाही का तिचा भाऊ कल्पेश सांगे नाही काय, त्याला राखी बांधायला जाईन ते आनंदपूरले, इकडे थोडी येईन.
जाऊ दे व, येईन.
जाऊ दे नाही आत्याबाई, तुम्ही फोन कर जा तिले, असं सोडू नका वाऱ्यावर ते मोकळं. तुम्ही फोन कर जा ना, इथं या म्हणा पहिले, आणि मग रक्षाबंधन झाल्यावर मग दादा म्हणा. हो इथं बोलाव जा पहिले. आता ननंदबाई नाही राखी बांधन काय मग राकेश बापूजीले? का बस तिच्या शिकडला झाला आता राकेश बापूजी? कामा धामाचं थोडस आदत पडन तिले काजलले, इथं खटल्यामध्ये राहीन तर, नाही तिथे एकटे एकटे सुकाडून जाईन ते.
हो करन मी फोन करन, मी बोलावून घेईन. तू न केला का स्वयंपाक झाला काय?
हो झाला स्वयंपाक. चालतं का हो? ते समताबाईची सून आहे इथंच राहते म्हणते, काल रातच्या आले होते काय? चालतं का तिच्या घरी जाऊन पाहू जरासं, कशी काय राहते, कसं काय घर ठेवते तर. ठीक आहे आई चला, घे मग इले त्रिशाला घे आणि चल. हो चला, फोन करून देते ना अगोदर तिला की येतो म्हणून. काय ले व फोन करतो, काही खूप दूर आहे काय? फोन गिन नको करू, चाल ना तशी जाऊ ना, येऊन जाऊ बातच, चहा बनवून तर पिऊ, नाही बनवून तर येऊन जाऊ बातच. काय ले फोन न गिन करतं काय? जेवायला चाललो का? स्वयंपाक करून ठेव, करून फोन करतो, राहू दे फोन नको करू, चाल तशी. ठीक आहे आई मग चला. सांगितलं नाही मनीषा ताई तुम्ही, मी फोन बी नाही केला तुम्ही येतो म्हणून. मला वाटलं का तुम्ही येणारच नाही बा. आता म्हटलं कशाला फोन करायचा, जास्त दूर थोडी आहे, इथेच आहे ना, भेटून येऊन जातो म्हटलं तर, म्हणून काही फोन केला नाही तुला.
काय होय हो त्रिशा, काही नाही होय, माती होते, माती होय, पायाला लागली माती. मातीसाठी बी पोरगी कशी करून राहिली, पायाला लागली पायाला लागली करून.
माती घरात कशी काय माती लागली तिच्या पायांना? आपल्या घरात माती लागत नाही ना तिच्या पायांना, धूळ लागत नाही, त्यामुळे तिला वाटतच नाही की काय आई लागलं. काढून द्या, हे झटकून द्या थोडा तिचा पाय. तिला बरोबर नाही वाटत असं, खूप साफसफाईची आहे ती, तिला जराही कचरा लागला ना पायाला ती पायच बघत राहते ती.
हो ना बाई, पाय बरं जराशी माती लागली तिच्या पायाला तर काय जशी ते पायच दाखवून राहिली मध्ये. बाई काय नाव आहे तर काय?
काजल, काजल नाव आहे काकू माया.
काजल, हे झाडझुडगी नाही करत काय बाई? सगळी माती मातीच लागून राहिली नाही पाय बरं, मातीच पायाला जमून राहिली आहे ना, माया पायाला जमली माती. झाडझुडगी नाही करत काय? काही काही वरतून माती पडते काय?
नाही ते आता कनी झाडाचंच होतं, सकाळी झाडलं होतं, पण हवा येते का नाही, आज पाणी नाही, पाणी असलं म्हणजे माती येत नाही, हवा येते का नाही तर ह्या खिडकीतून बी मातीच येते, त्याच्यानं माती माती लागत असेल.
तर पोचा लावा, पोचा गिचा नसतं लावत काय? हे पाणी पाणी त्याच्यावर माती किचड झाल्यावानी लागून राहिले. हा ते फारी गिरी ते पाय बरं कशी त्याच्यावर माशा घन घन होऊन राहिल्या त्या फारीवर. बाई साफसूफ ठेवत जाय मा जरासा. हे पाण्या पावसाचं कनी वेगळ्या वेगळ्या बिमाऱ्या येते बापा. जरासं साफसूफ करून ठेवा मस्त आपलं घर, स्वर्गावानी लागलं पाहिजे घर. असं असं गदाड नाही ठेवा. लावला होता आता आम्ही आलो त्या दिवशी लावला होता पोचा, आता तेव्हापासून पोचा नाही लावला. आम्ही दोघं दोघंच राहतो, म्हटलं गरजच पडत नाही पोचा लावायची. ओ my God Kajal, तुम्हाला यायला तर 8-10 दिवस झाले, तर 8-10 दिवसापासून पोचाच नाही लावला का तू? बापरे, कसं राहता ग? मला तर एक दिवस पोचा नाही लावला ना तर कच कच वाटते. माझी मुलगी चालत नाही, माझी मुलगी आई मम्मी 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 ते ते अशी करून धूळ दाखवते मला, कचरा दाखवते मला, आणि तू म्हणतेस की 8 दिवसापासून पोचा नाही लावला. कसं ग, कसं चालतं ग? म्हणून तर वास पण येत आहे थोडा थोडा, कसं तरी असा कसा तरी सिलिंग वास येत आहे. मागून येते ताई वास, मागून गटर खालीच आहे ना, त्याचा वास येते.
नाही बापा, ह्या गटरचा वास नाही हो, ह्या कनी या घरातला वास होय. वाकरी गिकरी आहे का घरामध्ये?
नाही, वाकरी नाही आणली आम्ही, चादर आहे. नाही व हे काय माहित कायचा हे भांडे कुंड्याचा वास होय. भांडे गिंडे घासत जाय बापा, साफसूफ ठेवत जाय, दोघं दोघं राहतात चांगले साफसूफ करून राहत जा. माझं घर बघितलं ना तू, किती मोठं आहे आणि किती साफसूफ आहे. तर तसं असं साफसूफ असलं ना तर चांगलं वाटते. करतो ना मी, आता काम सुरूच आहे त्याच्या होय करतो मी. बसा, मी चहा मांडतो.
नाही, चहा नको मांडू बापा, राहू दे. काय चहा पेन माशा कशाच्या, चहा नको मांडू. आम्ही असंच पाहायला आलो, समोताबाईचा फोन आला होता तुझ्या सासूचा, तर ते म्हणे बाई तुझी सासू लक्ष ठेवत जाय म्हणे, म्हणून चाल म्हणलं जरासं पाहून येवा कशी काय राहायचं. तर हे ड्रेसच घालत असतं का तिथं बी ड्रेसच घाले काय तू तिथं आपल्या सासूच्या घरी? तिथं बी ड्रेसच घालू देते का समोताबाई ड्रेस?
नाही, तिथं मी आता इथं आले तिथं कोणी नाही म्हणून मी ड्रेस घालून राहिले ना, तिथं साडीच घालो. तिथं सगळे राहे ना भाऊजी की मामाजी की, तर मी साडी घाला. तर इथं आम्ही जाऊ ना दोघं दोघं, म्हणून ड्रेस घालतो.
बापरे, बरं चाल मग आम्ही येतो. ये जो मग घरी, येत जात राहत जा, काही काम पडलं तर आता आहेच मनीषा, येत जाय घरी हं? बाजारागी जावाचं असलं दोघ्यात मिळू मिळू जात जा.
हो काकू. हॅलो.
समोताबाई गेली होती बापा त्या सुनीच्या घरी. मैसून नाती आणि मी तिघे जणी गेलो होतो बापा.
असं असं, केलं असं चहा नाश्ता नाही?
काय चहा पेत हो बाई समोताबाई, पाणी पेवाची इच्छा नाही झाली. मै नातीन पाय खाली नाही ठेवे. ये आजी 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 पायाले पायाले पायालेच पाहत राहिली ते.
काहून बापा, काहून काय झालं तसं?
बापा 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 समोताबाई काय तुही सून बापा, दोघं दोघं राहते ना काय गिदाडी काय बापा, काय सांगू आता. 10 दिवसापासून पोचा नाही लावला म्हणते. हा घराले घन घन माश्या लागून ते पाय ठेवाची फारी, पाय पुसाची फारी, त्या फाशी फारीवर किती माश्या लागून राहिल्या. आणि असा कसा तरी असा चांबट चांबट कोमट कसा तरी शिल्लनसारखा असा वास येत होता, बसूशा नाही लागलं बापा.
असं असं आता दोघं दोघंच तर राहते बापा तरी असं.
पाय ना बाई समोता बाई, आता तूच पाय. मी बोलली बापा, मी नाही ऐकत, मला गलत वाटलं ना तिथं मी बोलली बोलली मी तिले. हा का साफसूफ ठेवत जाय व म्हटलं, आपण दोघंच राहता तुम्ही, पाण्या पावसाचे दिवस आहे म्हटलं ना, बिमाऱ्या येते, साफसूफ ठेवत जाय बाई म्हणलं जराशी. हो म्हणे करूनच तर राहिली म्हणे, अशी म्हणे. अजून काय करून राहिली? आम्ही किती वाजता 12 वाजता गेलो होतो तर 12 वाजता तिथे कामाले दोघांचंच. हा तुमचं तुझ्या पोरगं तर चालला, राकेश तर चालला जाते ना सकाळीच, तरी 12 वाजेपर्यंत करूनच राहिली म्हणे, काय करते?
आता माहित नाही होतं मला, आता बरं झालं तुले पाठवलं मी ना, तुले गेली तू माहित पडलं. आता आता मी पाहतो, मी बोलतो.
पाय बापा जास्त नको बोलजो, नाही तर गेली म्हणून अर्जुनची आई आणि मासुनी विषयी मलेच भडकवलं म्हणून. बापा माय ना झगडा नाही लागला पाहिजे, भांडणं नाही लागले पाहिजे बापा तुमच्या घरी. जाऊ दे, बोल नको, राहू दे राहू दे, जशी राहते तशी, फक्त चांगली समजावून सांगून देजो.
हो मी झगडा नाही करत, मी समजावूनच सांगतो तिले का असं कसं घर ठेवतं म्हणून. आता दोघंच तर राहते.
पाय ना बाई तूच, दोघंच राहते आता, चांगलं साफसूफ ठेवा घर. माय घर मा घरी आलती ते, हा मनीषा मायसून म्हणे मा घर पाहिलं काय म्हणे तू ना म्हणे किती साफ राहते म्हणे, हा तसं ठेवत जाय म्हणे. माई नातीन तरी तिथं बसली नाही बाई, चाल घरी चाल घरी, पाय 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 पायच पाहायला लावली ती ना, जेवढा वेळ बसली तेवढा वेळ. एवढं गंध घर ते, अहो कचकच पायाले मातीच लागली हो बापा. हा गेलो ना मातीच लागली पायाले, काय सांगू आता. हा आणि त्या मातीवर अजून पाणी होतं, पाणी पुसत नाही का एवढंही बापा? एवढी बायको नाही पाहिली मी बापा अशी एवढी गिदाडी. आ आता 6-7 महिने झाले लग्नाले, आता तिथं कशी करे बापा काम? हा तिथं काम नसन करे.
तर समजायला नाही आलं बाई आता अर्जुनची माय. आता इथं दोघ्या दोघ्या जावा पहिलेच आहे तिच्या मोठ्या, तर हे एवढं काही तिले कामाचं लोड पडलं नाही, आता तिथं ते एकटी आहे, आता समजायला आलं आता.
पाय बापा जराशी सांभाळ जरासं. चल मी ठेवतो फोन, मी तेच सांगत होते तुले का बापा तुझी सून किती गिधाडी, एवढं गिधाड पण बापा.
हा बरं झालं सांगितलं तर बरं झालं. चल ठेवतो मग मी फोन.
हो बापा ठेव, आता नाही जाईन मी त्या सुनीच्या घरी, काय तिथं काय बिमार पडा जाय का जाऊन.
काय म्हणे आता?
काजलचं सांगत होती ते, मी म्हटलं होतं का नाही घरी जात जाय, जाऊन पाच जाय, लक्ष ठेव, तर ते गेली असं तिची सून नातीन ते, तर वास येत होता म्हणे, चांगलं साफसफाई नाही करत म्हणे तुझी सून, अशी म्हणे बापा.
मी म्हणू ना मापेक्षा अवलाल आहे काजल, एक काम नाही करे. मले बी इथं बी होती तरी बिंदुताई करे, बिंदुताई गेली कनी माहेरी तेव्हापासून एक काम नाही करे आणि असेच भलं मंद काम करे, मला डबल काम करा लागे ते. मी काम करत नाही पण कधी मी एक काम करतो ना, साफसूफ करतो, पण तिथं नाही. इथं बी तशीच होती, पण मी बोलली नाही, म्हणलं काय बोलत बसा, मायच तोंड दिसते. आता समजलं ना?
थांब ना आता येऊ दे तिले.
येऊ दे काय, तशा येतच नाही ते आता वई, तसे येतच नाही ते आता इथं बोलावल्याशिवाय. तुम्ही बोलावा फोन करून.
बरं बरं आता कधीपर्यंत नाही येत तर पाहतोच मी, मी बी फोन करत नाही त्याले, राकेशलाही पाहतो कधीपर्यंत येत नाही तर. आणि मग काढतो एक खट्टे दोघाची बी घोर पिढा. तू थांब ना, तू ध्यान नको, तू कनी चुपचाप राह, चबर चबर करू नको.
हो बापा मी चुपचापच राहतो, चुपचाप राहण्यातच फायदा आहे. जे होते ते चांगलंच होते, भल्यासाठीच होते. आपण फक्त चुपचाप राहा, तमाशा पहा.